कविता सातवी, धुळपेरणी. आणि ही कविता आधी मी म्हणणार आणि माझ्यानंतर तुम्ही म्हणायची. त्यानंतर आपण काय करणार आहे, वैयक्तिक प्रत्येकाला म्हणता आली पाहिजे, प्रत्येकाची घेणार आणि तालासुरात आणि अभिनय करून घेणार. साभिनय याला काय म्हणतात? ॲक्शन करून. कशी? ॲक्शन करून घेणार. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. येऊ नये कधी दिवस जाचक, येऊ नये कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. कोरडे नक्षत्र पुर पापणीला, कोरडे नक्षत्र पुर पापणीला, आलेला भूत दूर दाटणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. मिळता डोळ्यांना मेघुट इशारे, मिळता डोळ्यांना मेघुट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे.
असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. बघा, आता या कवितेचं काय करू आपण, अर्थ पाहू. पहिल्यांदा आपण काय करूया, कविता, कवितेकडे जे जे शब्दार्थ असतात, शब्दार्थ कशासाठी देतात आपल्याला?
अवघड शब्द,
अवघड शब्द, अपरिचित शब्द. जसं की आपण त्या दिवशी एक पाठ शिकला, मला शिकायचं आहे, त्याच्यामध्ये कोणती भाषा होती? अहिराणी भाषा होती, म्हणजे खानदेशी भाषा होती, बरोबर. त्याच्यानंतर एक तिसऱ्या वर्गाला तुम्ही एक कविता शिकली,
मरांगे मरांग
हां बरोबर. कोणती कविता आहे ती? मरांगे मरांग.
कट मरांगे.
हां, ती कोणती भाषा आहे रे? धोंडी नाही, गोंडी भाषा. गोंडी भाषा ती कुठली भाषा आहे? गोंडी भाषा. आपल्याकडे भरपूर भाषा आहेत, बरोबर. म्हणून ज्या भाषेमधली जी कविता आहे त्या कवितेमधले कठीण शब्द जे आहेत ते आपल्याला कवितेच्या पाठाच्या शेवटी दिलेले असतात. यावेळेस आपण काय करूया, पहिल्यांदा शब्दार्थ वाचूया. बघा, बरकत म्हणजे काय आहे? भरभराट. आपल्याकडे धान्य असते की नाही शेतातलं? मग आपण पाया पडतो, बाप्पा बरकत येऊ दे, भरपूर धान्य होऊ दे. भात दही फेकतात आपल्या शेतामध्ये, माहीत कशासाठी फेकतो आपण रे? बरकत येण्यासाठी. बरकत म्हणजे भरभराट. त्याच्यानंतर धूळ पेरणी. पेरणी माहिती आहे, धूळ पेरणी म्हणजे काय? पाऊस पडण्यापूर्वी केलेली पेरणी, त्याला काय म्हणतात? धूळ पेरणी. <clears throat> त्यानंतर आस. आस म्हणजे ओढ, इच्छा, अपेक्षा. त्याच्यानंतर जाचक म्हणजे त्रास देणारे, कठीण दिवस. कासावीस, कासावीस म्हणजे व्याकुळ. त्यानंतर चातक म्हणजे ढगातील पाणी पिऊन राहतो अशी समजूत असलेला एक पक्षी. म्हणजे चातक म्हणजे काय माहिती आहे का? चातक ही आहे कवी कल्पना. काय आहे? कवी कल्पना. कवीची कल्पना म्हणजेच काय? चातक असा पक्षी आहे की तो फक्त पावसाचं पडलेलं पाणीच पितो, खालचं कुठेही पाणी पित नाही. परंतु ती कवी कल्पना आहे, असा वास्तविक पक्षी अस्तित्वात नाही. त्यानंतर आभूट. आभूट म्हणजे ढगाळ आकाश. बघा, आत्ताही ढगाळ आकाश आहे बाहेर. सूर्य पडला का म्हणजे सूर्याचं ऊन खाली येत आहे का, म्हणजेच ढगाळ वातावरण आहे. त्यानंतर मेघूट, ढग दाटून येणे. त्यानंतर धुमारे, झाडाला फुटलेली नवी पालवी म्हणजेच धुमारे. <clears throat> तर या प्रकारचं आपण आता या कवितेला सुरुवात करूया समजून घेण्यासाठी. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. बरकत असू दे आमच्या धूळ पेरणीला, म्हणजे पाऊस पडायच्या आधीच आम्ही जी पेरणी केली त्या पेरणीला कसा असू दे, बरकत असू दे, भरभराट असू दे. मग आता पाऊस पडायच्या आधी का केली पेरणी?
त्याच्यापासून पाणी होतं. पाणी.
समजा पाऊसच नाही आला तर त्या शेतकऱ्याकडे काय असायला पाहिजे? पाण्याची सुद्धा व्यवस्था असायला पाहिजे.
पाहिजे.
त्यानंतर लागला मातीचा जीव झुरणीला. मातीचा जीव झुरणीला कशासाठी लागेल रे आता?
का?
मातीचा जीव कशासाठी झुरणीला लागेल?
पा पीक उगण्यासाठी.
पीक उगण्यासाठी. अजून धूळ पेरणी केली, पाऊस येण्याच्या आधी पेरणी केली, मग आता मातीचा जीव झुरणीला का लागला असेल?
म्हणजे उगते. पाऊस.
हा, पाऊस नसल्यामुळे. आणि त्या मातीला काय वाटत आहे की आता पाऊस पडायला पाहिजे. <clears throat> हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. आता हिरवे पीस कशाचे?
हिरवा
बरोबर, मोराचे असतात हिरवे पीस, परंतु आपल्या कवितेमध्ये हिरवे पीस कशाचे सांगितलेले असतील?
झाड झाडाचे
कोणत्या झाडाचे?
धान्य.
धान्याचे. जे धान्य आहे त्या धान्याचे जे उगवणार आहेत ते ते हिरवे हिरवे
हिरवे
तृणधान्य असतील, काही काही धान्य असतील, त्यांची जी छोटी छोटी रोपं आहेत किंवा त्यांचे पर्ण आहेत, पर्ण म्हणजे पाने, त्या पानांना काय म्हटलेलं आहे?
पानांना हिरवे पीस.
हिरवे पीस. तर हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. धरणीला कोणाचा ध्यास आहे? हिरव्या पिसांचा. टिपूर मोत्यांची आस मोरणीला. टिपूर मोती, टिपूर मोती कशाचे?
धान्य.
धान्याचे मोती. आणि टिपूर मोत्यांची आस मोरणीला म्हणतात. येऊ नये कधी दिवस जाचक. जाचक दिवस, आता आपण जाचक शब्दाचा शब्दार्थ पाहिला. जाचक म्हणजे
जाचक म्हणजे ढगातील पाणी.
त्रास देणारे. येऊ नये कधी दिवस जाचक, कठीण दिवस कधी येऊ नये. कासावीस डोळे बनले चातक. कशासाठी? हे धान्य उगवण्यासाठी हे डोळे चातक बनलेले आहेत. कोरडे नक्षत्र पूर पापणीला. आणि कोरडे नक्षत्र जेव्हा असते तेव्हा काय होते? आपण रडू येते आपल्याला, आपल्या पापण्याला काय होते? पूर येते. पूर, पूर म्हणजे खरंच पूर येते का?
नाही.
आता माझ्या पापणीला जर पूर आला इथून तर तुम्ही सगळेजण तिच्यात वाहून जासाल, एवढा पूर येते का? पण कवी कल्पना कशा असतात किंवा पापणीला पूर आला म्हणजे पापणीला काय आलं? पाणी आलं, अश्रू आले पाप पापणीला.
कोरडे नक्षत्र असल्यावर पूर पापणीला येते आणि आलेला आभूट दूर दाटणीला. आभूट आत्ताच आपण शब्द पाहिलेला होता, दाटणीला. आभूट आत्ताच आपण शब्द पाहिलेला होता, ढगाळ आकाश. आभूट म्हणजे काय? ढगाळ आकाश. आणि आलेला आभूट, आभूट सुद्धा त्याच्यावर दिलेला आहे बघा. प्रत्येक वेळेस अवघड शब्द, ढगाळ आकाश आणि दूर दाटणीला.
आबू म्हणजे
आभूट म्हणजे काय दिलेलं आहे?
ढगाळ आकाश.
हा, आलेलं ढगाळ आकाश दूर दाटणीला, दाटण करता येते. आणि मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. मेघूटचं काय सांगितलं याच्यात? ढग दाटून येणारे. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे म्हणजे आपल्या डोळ्यांना ढग दाटून येण्याचे इशारे जेव्हा मिळतात तर मातीच्या कणांना फुटले धुमारे, म्हणजे झाडाला फुटली नवी पालवी. कधी कधी फुटली पालवी? जेव्हा मिळता डोळ्यांना मेघूट इशारे म्हणजे ढग दाटून येण्याचे जेव्हा इशारे मिळाले तेव्हा काय झालं? तेव्हा मातीच्या कणांना फुटले धुमारे, धुमारे फुटले. म्हणजेच काय, जेव्हा धूळ पेरणी पेरली केलेली असते तेव्हापासून पाऊस पडेपर्यंत हे सगळ्यांचा जीव हा कसा टांगणीला लागलेला असते. म्हणजे पाऊस पडला पाहिजे, त्याच्यात धान्य उगवलं पाहिजे, धान्य चांगलं आलं पाहिजे, आपल्या धान्याला बरकत आली पाहिजे. अशा अनेक घटना शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये असतात. आपण सर्व शेतकऱ्याची मुलं आहेत, बरोबर ना? तर शेतकरी काय करतो, पेरल्याच्या नंतर तेव्हापासून त्या पिकाची स्वतःच्या लेकरासारखी काळजी घेतो. घेतात ना लेकरासारखी काळजी? कशासाठी घेतात? की सगळंच्या सगळं धान्य हे आपल्या घरामध्ये यायला पाहिजे, आपल्याला बरकत यायला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्या गरजा आपण पूर्ण करायला पाहिजे. शेतकरी काय आहे रे? अन्नदाता आहे. या जगाचा पोशिंदा कोण आहे? शेतकरी. तुमचा माझा सगळ्याचा बाप कोण आहे? शेतकरी. आणि शेतकरी नसेल तर काय होईल?
शेतकरी नसेल तर आपल्याला धान्य मिळणार नाही.
धान्य मिळणार नाही, अजून खायला मिळणार नाही, आहे की नाही? म्हणजे कितीही मोठा असेल, फाईव्ह स्टारमध्ये असेल, कितीही मोठे मोठे लोक असतील, शहरामध्ये असतील, कुठेही असतील, परंतु सगळ्यात महत्त्वाचा या जगाचा पोशिंदा कोण आहे? शेतकरीच आहे. आणि शेतकऱ्यासारखं या जगामध्ये सर्वश्रेष्ठ कोणीही नाही.